आता तुम्ही सांगितलं की आता तुमच्या प्रचार फेऱ्या वगैरे सुरू आहेत. मतदारसंघ कुठला निवडला आहे?
आता BHADOLE मतदारसंघ आहे आपला.
ओके.
हां, BHADOLE मतदारसंघातून गेले एक 10 ते 12 दिवस झालं माझा प्रत्येक गावात घर टू घर दौरा चालू आहे.
हं, हं. हं.
प्रत्येक घराघरात जाऊन प्रत्येक महिलेचे असतील किंवा वृद्ध महिला असतील किंवा आजोबा असतील, असे ह्या लोकांच्या बरोबर मी संवाद साधते. या लोकांना कशाच्या गरजा आहेत, काय आहे हे बघते.
हं, हं, हं.
गावात फिरत असताना बऱ्याच गोष्टी माझ्या निदर्शनास आल्यात की गावातल्या ज्या काही जिल्हा परिषद शाळा आहेत, परत अंगणवाडी आहेत, यांची परिस्थिती खूप खराब झालेली आहे, खूप बिकट आहे.
हं. हं. बरोबर. हो, हो, हो.
म्हणजे पण हे का झालं, हे आपणच केलेलं आहे.
शिक्षणाचा दर्जा घसरलेला आहे बरंच. हं, हं.
हे का मान्य करायला पाहिजे की आता इंग्लिश मिडियम आले, Play group, nursery, junior KG, senior KG, आणि कितीही सर्वसाधारण कुटुंबातला असू द्या, त्या आईवडिलांचं असं असतं की माझा मुलगा इंग्लिश मिडियमला, हां इंग्लिश मिडियमला शिकला पाहिजे माझा मुलगा.
बरोबर. हं. Senior KG. Yes, yes. हां, ते प्रतिष्ठेचं बनवून ठेवलेलं आहे लोकांनी. बरोबर.
त्यामुळे त्या अंगणवाड्या वसाड पडलेल्या आहेत.
बरोबर, बरोबर.
कोणी तिथं म्हणजे एक मी असं अक्षरशः मला त्या दिवशी रडायला आलं बघितल्यानंतर, डोळ्यात पाणी आलं माझ्या की आपणही ह्यातच शिकलोय.
मुलंच नाहीत. बरोबर.
त्यावेळेला काय परिस्थिती होती, अंगणवाडीच्या वर्गामध्ये 50-50, 100-100 मुलं असायचो आपण, पण आता एक 6 ते 7 मुलं, याच्यावर मुलं नाही आहेत.
बरोबर. बरोबर. मुलं नाहीत.
म्हणजे ठीक आहे, त्यांचा कल जरी तिकडं असला तरी काही मुलं जी लहान वयात त्यांना शिक्षणाचा जास्त मारा त्यांच्यावर शिका शिका असं करण्यापेक्षा तिथे त्या मुलांना काय गोष्टी करून देता येतील.
हं. बरोबर.
मग अंगणवाडीच्या दारात मी बघितलं गुडघा गुडघाभरपर्यंत गवत आलेलं होतं, उगवलेलं. म्हणजे मी अशी बघूच शकलं नाही मी की हे अशी कशी काय परिस्थिती.
बरोबर.
मग लहान मुलांना काय हवं असतं, सुशोभीकरण त्या परिसराचं, जिथं ते 1 तास 2 तास जाऊन बसणार आहेत.
बरोबर. रमू शकतील, तिथे रमू शकतील.
हां नक्कीच. मग त्यांना खेळण्यासाठी एक 4 खेळणी असतील म्हणा, किंवा त्यांना आवडणारे असे स्टॅच्यू असतील म्हणा, वेगवेगळ्या कलरचे पुतळे असतील, अशा काही ज्या गोष्टी त्यांना आकर्षित करतील या गोष्टी तिथं असणं गरजेचं आहे.
बरोबर. हं. बरोबर. बरोबर.
हे बदल झाले पाहिजेत. बऱ्याच बायकांच्या तक्रारी की आमच्या दारातून सगळ्या गावाचं पाणी येतं आणि आमच्या दारातून जातं, आणि मी ते पाहिलेलं आहे डोळ्यातून.
हं, हं, हं.
मग तिथं गटारांची समस्या आहे, ते आहे.
गटारांच्या समस्या आहेत. हं, हं. हं.
आणि सगळ्यात मोठी या राजकारणाची ह्याच्यामध्ये येण्यासाठी मी निवडलेला म्हणजे हा निवडण्यासाठीचं माझं कारण हे आहे की हल्ली जे काही चाललंय मुलींच्या बाबतीत, महिलांच्या बाबतीत, खूप असुरक्षित आहे.
हं. अत्यंत असुरक्षित वातावरण आहे.
महिला सुरक्षित नाही आहे, कुठेच सुरक्षित नाही आहे.
अजिबात नाही आहे.
आपण असं म्हणू शकत नाही की 100% पुरुष खराब आहेत, पण आता मध्ये झालेला साताऱ्यातला किस्सा घ्या तुम्ही, अजून एक किस्सा झाला तो 2.5-3 वर्षाच्या मुलीचा, ते घ्या तुम्ही.
बरोबर. Yes, yes, yes.
म्हणजे 3 वर्षापासून ते 70 वर्षापर्यंतची का असेना, पण महिला सुरक्षित नाही आहे.
सुरक्षित नाही आहेत.
तर मला ते पहिल्यांदा करायचं आहे की कशा मुली सुरक्षित होतील.
डेफिनेटली नाही. हं.
म्हणजे मुलगी घरातनं निघून शाळेत गेल्यानंतर ती बाहेरून घरात येईपर्यंत आई वडिलांच्या जीवात जीव नसतो.
आई-वडिलांच्या जीवाला घोर असतो. हो, अगदीच.
हो नक्कीच. मग त्यामुळे त्यांच्यासाठी काय करता येईल हा माझा पर्पज असेल मेन म्हणजे.
बरोबर.
मग त्यासाठी मला मुलींसाठी काही जुडो, कराटे याच्यासाठी काही सेंटर हा नक्कीच त्यांना सेल्फ डिफेन्स ते सुरू करायचं आहे.
अच्छा. सेल्फ डिफेन्स तुम्हाला सुरू करायचं आहे.
स्वतःचं संरक्षण त्या कसं करू शकतील यासाठी मला काम करायचं आहे.
बरोबर. अच्छा. आता तुम्ही सांगितलंत की तुम्हाला शिक्षणाबद्दलचं काम करायचं आहे, मुलींच्या सुरक्षिततेसाठी तुम्हाला उपाययोजना त्यामध्ये करायच्या आहेत.
हो हो नक्की,
हे तुम्ही नक्कीच करू शकाल. मला त्याच्याबद्दल मी शुभेच्छाच देईन त्यांना तुम्हाला.
बरोबर.
पण मी पुढे जाईन. निवड.